नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपल्या सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण मक्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. हा मक्याचा प्लॉट पाहिल्यानंतर तुम्हाला दिसून येत असेल की यामध्ये पूर्ण पानाची गुंडाळी झालेली आहे. यालाच बग्गी व्हिपिंग असं म्हणतात. भरपूर शेतकरी यामध्ये कन्फ्यूज असतात की हा बुरशीजन्य रोग आहे किंवा विषाणूजन्य रोग आहे, पण वास्तविक पाहता हा विषाणूजन्यही रोग नाही आणि बुरशीजन्यही रोग नाही. हा रोग आहे एक शारीरिक विकार म्हणून, म्हणजेच यामध्ये बोरॉन आणि झिंक या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता दिसते. त्याचबरोबर यामध्ये जर वातावरणात मोठा बदल झाला असेल तर त्यावेळेस असं दिसून येते. त्याचबरोबर पाण्याचा अतिवापर किंवा व्यवस्थापन चांगलं नसेल केलं त्यावेळेस आणि खताचं व्यवस्थापन व्यवस्थित न केल्यामुळे अशा प्रकारे हे प्रॉब्लेम आढळतो मका पिकामध्ये. मका पिकामध्ये बग्गी व्हिपिंग याचा जर तुम्हाला लक्षणं बघायची असतील तर यामध्ये झाडाची पूर्णपणे वाढ खुटते. परत जे पान निघायचे आहे ते पान अशी गुंडाळी करतात आणि एकमेकात गुंडाळून याचा बॉलसारखा आकार तयार होतो. त्याचबरोबर कणसं निघतानाही खूप मोठ्या प्रमाणात अडचण होते आणि उत्पादनात मोठी घट होते. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला या बग्गी व्हिपिंग या विकारापासून जर तुमच्या पिकाचं संरक्षण करायचं असेल तर त्यासाठी पिकाच्या वाणाची योग्य निवड, त्याचबरोबर पाण्याचं योग्य व्यवस्थापन, खताचं योग्य व्यवस्थापन आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा व्यवस्थित वापर करावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मका पिकातील शारीरिक विकार असलेला बग्गी व्हिपिंग यापासून पिकाचं संरक्षण करू शकता. धन्यवाद. जय जवान, जय किसान.